एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. प्रभाग आरक्षणाची उत्सुकता संपली. विटा नगरपालिका प्रभाग आरक्षण जाहीर. नुकतेच नगरपालिका, महापालिका नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर त्वरित प्रभाग आरक्षण जाहीर करण्यासाठी प्रभाग आरक्षण कार्यक्रम संपन्न झाला. आज विटा नगरपालिका येथे सर्व प्रभागांचे आरक्षण जाहीर झाले असून त्यामुळे आता आरक्षणाची उत्सुकता संपली आहे. नगरपालिका हॉलमध्ये आरक्षण सोडतीचा कार्यक्रम प्रांताधिकारी विक्रमसिंह बांदल, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. नगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार मोर्चे बांधणी होणार आहे, त्या दृष्टीने आता खलबते सुरू झाली आहेत. प्रभागनिहाय आरक्षण पुढील प्रमाणे: प्रभाग क्रमांक 1 सर्वसाधारण महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 2 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 4 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक अनुसूचित जाती सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 6 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 7 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 8 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 9 अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 10 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 11 अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 12 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 13 अनुसूचित जाती सर्वसाधारण महिला.